आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सदुसष्टावा वर्धापन दिन सातारा येथील ऐतिहासिक या ठिकाणी होत आहे. सातारा ऐतिहासिक यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मातोश्री भीमाबाई यांचं स्मारक त्या ठिकाणी आहे. त्यासोबतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इयत्ता पहिलीला असताना जी शाळा त्या ठिकाणी आहे, प्रतापराव हायस्कूल, ही शाळा ऐतिहासिकदृष्ट्या, त्यासोबतच ज्या कर्मवीर भाऊराव पाटलाने मागासवर्गीय, अल्पसंख्याक आणि भटक्या विमुक्त जाती जमातासाठी शाळा आणि वसतिगृह काढली, या तीन कारणासाठी प्रसिद्ध असलेल्या सातारा, की ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजीराजे, त्यासोबतच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन राष्ट्रपुरुषाचा वारसा असलेल्या साताऱ्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा होत आहे. तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावीस एकोणीसशे सत्तावन्न साली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाल्यानंतर खऱ्या अर्थाने एकोणीसशे नव्वद साली एकत्रित रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले झाले. तेव्हापासून रिपब्लिकन पक्ष हा वर्धापन दिन मोठ्या उत्साहाने, आनंदाने संपूर्ण राज्यातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये आजपर्यंत साजरा केलेला आहे. गेल्या वर्षीचा रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन आंध्र प्रदेशातील हैदराबाद या ठिकाणी झाला. त्याच्या अगोदरचा वर्धापन दिन हा भुसावळला झाला आणि त्यानंतर अहमद त्याच्या अगोदर अहमदनगरला झाला आणि या दोन हजार चोवीसचा वर्धापन दिन सातारा ह्या ऐतिहासिक ऐतिहासिक ठिकाणी होत आहे. खरं तर आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांना एक नवचैतन्य मिळावं या माध्यमातून हा वर्धापन सोहळा देशाचे नेते, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री तथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली साताऱ्याचे खासदार माजी मंत्री श्रीमंत उदयनराजे, त्यासोबतच शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्राचे अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली पश्चिम महाराष्ट्राचे का कार्याध्यक्ष तथा सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, प्रदेश सरचिटणीस गौतम सोनवणे यांच्या निमंत्रणाखाली हा वर्धापन दिन सातारा या ठिकाणी सातारा तालीम संघाचे मैदान, कर पोलीस करमणूक केंद्र, तोफखाना, सातारा या ठिकाणी तीन ऑक्टोबरला दुपारी चार वाजता घेण्यात येणार आहे. या वर्धापन दिनाच्या सोहळ्यामध्ये रिपब्लिकन पक्षाची येणारी विधानसभेच्या निवडणुकीमधील असलेली भूमिका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या आनंदामध्ये या वर्धापन दिनाचं या ठिकाणी आपण सर्वांनी कौतुक करणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील सर्व जिल्ह्याचे प्रमुख, विभागीय अध्यक्ष, सर्व जिल्ह्यातील तालुका अध्यक्ष यांना विनंती करण्यात येते की आपण मोठ्या संख्येने या वर्धापन दिनाच्या सोहळ्याला उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खुल्या पत्रावर सुरू असलेला रिपब्लिकन पक्षाची वाटचाल हे पुढे नेण्यासाठी देशाचे नेते रामदासजी आठवले यांचे हात मजबूत करण्यासाठी ही चळवळ तमाम महाराष्ट्रातील मागासवर्गीय बांधवासाठी पुनर्जीवन करण्यासाठी परत एकदा मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. जय भीम, धन्यवाद.